ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यातले लोक आज अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे ही प्रवेशाची प्रक्रिया आपल्यासमोर गेल्या दोन वर्षामध्ये सातत्याने सुरू आहे आणि म्हणून सातत्याने ही प्रक्रिया सुरू असल्यामुळे या ठिकाणी लोकांना आता विश्वास शिवसेनेवर आहे. बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना आणि या शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी शिवसेनेमध्ये दाखल होतात मोठ्या प्रमाणावर. खरं म्हणजे या सर्वांचं मनापासून मी स्वागत करत असताना त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही असं देखील या ठिकाणी मी त्यांना विश्वास देऊ इच्छितो. हे सर्व कार्यकर्ते शिवसेना वाढवण्याचं काम करतील. शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांनी दिलेला जो मूलमंत्र आहे तो पुढे नेण्याचं काम आम्ही करतो आणि म्हणून या अडीच वर्षापूर्वी बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आम्ही स्थापन केलं, सर्वसामान्यांचं सरकार आम्ही स्थापन केलं आणि अडीच वर्षामध्ये जे काम आम्ही केलं ते आपण पाहिलेलं आहे आणि त्या कामाची पोचपावतीच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लोकांनी दिली आणि घरी बसणाऱ्या लोकांना घरी बसवलं, काम करणाऱ्या लोकांना सत्ता दिली आणि या ठिकाणी लोकांना काम करणारे लोक पाहिजे, आरोप आणि शिव्याशाप देणारे लोक नको, हे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब झालेलं आहे. आणि त्याचबरोबर काही लोक म्हणत होती जेव्हा हरतात तेव्हा कोर्टाला शिव्या देतात, आरोप करतात, निवडणूक आयोगाला आरोप करतात, त्याचबरोबर ईव्हीएम मशीनवर आरोप करतात आणि ते म्हणाले होते की आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि न्याय मिळवून घेऊ. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने देखील त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि ऐंशी पैकी शिवसेनेने साठ जागा जिंकल्या आणि म्हणून या ठिकाणी खरी शिवसेना, धनुष्यबाण आणि बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार यावर महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळेच लोक एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिवसेनेमध्ये दाखल होतात. हा पक्ष शिवसेना जो आहे हा बाळासाहेबांच्या विचारांचा, दिघे साहेबांच्या विचारांचा आणि कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, नोकर नाही, सर्व कार्यकर्ते आहेत आणि म्हणून कार्यकर्तेच या पक्षात येत आहेत आणि या पक्षाला पुढे नेत आहेत.
सर, सकाळपासून ऑपरेशन टायगरचा चर्चा जी आता सुरू आहे.
ऑपरेशन टायगरमुळे आज ठाकरे गटाचे खासदार दिल्लीमध्ये एकत्र आले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
सहा खासदार सहा खासदार तुमच्या संपर्कात.
कुठल्या
ऑपरेशन टायगरमुळे ठाकरे गटाचे सर्व खासदार दिल्लीमध्ये आले, एकत्र आले होते आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
काय घेतलंय त्यांनी? कोणाच्या? माझ्या संपर्कात सगळेच आहेत.
सर, त्यांचा पक्षप्रवेश कधी होईल?
मी मी मुख्यमंत्री असल्यामुळे, सॉरी, मी मुख्यमंत्री जेव्हा होतो मुख्यमंत्री जेव्हा होतो त्यावेळेस देखील माझ्याकडे सर्व पक्षाचे लोक येत होते. आता मी उपमुख्यमंत्री आहे, माझ्याकडे नगर विकास विभाग आहे, माझ्याकडे गृहनिर्माण आहे, माझ्याकडे M S R D C आहे. त्यामुळे कामासाठी आणि शिवसेनेकडे जी खाती आहेत न जी काही दहा बारा, त्यासाठी लोक माझ्याकडे येतात. त्यामुळे लोक संपर्कात असतात. शेवटी लोकांना विकास पाहिजे. त्यामुळे आता कुणी काय म्हटलं याच्यावर मी जात नाही. मी कामाला महत्त्व देणारा, विकासाला महत्त्व देणारा कार्यकर्ता.
ऑपरेशन कधी होणार? ऑपरेशन कधी होणार सर?
हा संपर्क पक्ष संघटना वाढवण्याचे चिन्ह दाखवतोय का?
कुठला संपर्क?
जो तुमच्या संपर्कात अनेक खासदार आमदार आहेत असं तुम्ही म्हणता.
अरे बाबा,
ऑपरेशन कधी होणार सर? ऑपरेशन कधी होणार सर? ऑपरेशनची वेळ कधी आहे?
खाती आहेत आणि तो संपर्क आता
तुम्ही या सर्व जे लोक संपर्कात येतात, कामासाठी येतात, याचा राजकीय अर्थ काढू नका. बिलकुल राजकीय अर्थ काढू नका. जे माझ्याकडे कामासाठी येतात त्यांना मी पक्ष पक्ष काय बघत नाही, मी त्यांचं काम करतो.
ऑपरेशनची वेळ कधी
आज आज
विधानसभा चुनाव में विधानसभा चुनाव में आप लोगों को जीत मिली है. rahulgandhi ने आज
हाँ बोला राहुल, हाँ हाँ काय rahulgandhi प्रश्न तर विचारा.
rahulgandhi rahulgandhi यांनी म्हटलं आहे की मतदारांच्या लोकसंख्येपेक्षा
नंतर पण मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे ऑपरेशन राबवलं तेच आता इतर ठिकाणीही करण्याचा प्रयत्न करत.
हे एकच तुम्हाला मी सांगतो, मला अनेक लोकांनी विचारलं ही लाट कसली आहे. मी म्हणालो लाट नाही, महालाट आहे. माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे. लाडक्या बहिणींनी उतरून मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणावर केलं, लाडक्या भावांनाही करायला लावलं आणि त्यामुळे हे विरोधकांना चारी मुंड्या चित करून टाकलं. ज्या सावत्र भावांनी लाडक्या बहिणींच्या योजनामध्ये खोडा घातला होता त्यांना चांगला जोडावा लागावलाय आणि त्यामुळेच या ठिकाणी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना अजून त्यांचा जो काही पराभव आहे तो पचनी पडलेला नाही, पराभव मानायला तयार नाहीत, त्या धक्क्यातून ते अजून बाहेर यायला तयार नाहीत. आणि म्हणूनच जेव्हा जिंकतात तेव्हा ई व्ही एम चांगलं, जेव्हा हरतात तेव्हा ई व्ही एम खराब, जेव्हा हरतात तेव्हा निवडणूक आयोगाला शिव्या देतात. आता मतदार यादीवर आरोप करतायत. म्हणजे नाचता येईना अंगण वाकडं. लोकांनी भरभरून मतदान केलं. अरे अडीच वर्ष आम्ही जे काम केलं महायुतीने त्याचा परिपाक आहे, त्याच्या कामाची पोचपावती दिली आहे लोकांनी. आणि त्यामुळे जे मोदी साहेबांनी देशामध्ये काम केलं त्यामुळे दिल्लीमध्ये देखील त्यांना आता पराभव दिसू लागलेला आहे आणि म्हणून आजपासून आरोप सुरू झालेले आहेत.
सर, हिंदीमध्ये हिंदीमध्ये सर, हिंदी मध्ये. पाच लाख लाडकी बहीण अपात्र ठरवलेले आहेत, घेतलेले पैसे.
सर, आप हिंदी में बोल दीजिए, rahulgandhi जो आरोप लगा रहे हैं उसको
आज
सर, लाडकी बहीण, सर, लाडकी बहीण, सर, लाडकी बहीण, लाडकी बहीण जे आहे ते अपात्र
लेकर के आपको क्या कहना है? विधायकी के जो चुनाव हुए हैं,
अरे बाबा, ला, ज्या पात्र ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या कुठल्याही आमच्या लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहणार नाहीत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार आहे.
केलेले आहे. सर, rahulgandhi जो आरोप लगा रहे हैं चुनाव के बाद आप लोग।
ठीक है, rahulgandhi जो आरोप लगा रहे हैं, कह रहे हैं कि शिरडी में फर्जी वोटर जमा हो गए, छह बजे के बाद भी मतदान हुआ, इलेक्शन कमीशन पर आरोप, बीजेपी पे आरोप, एनडीए पर आरोप, कैसे दिखता है?
देखिए, ये जो विधानसभा में जो उनकी हार हुई है महाविकास आघाड़ी की, उसमें से वो बाहर नहीं निकले, वो सदमे में से वो जितना बड़ा शॉक उन, उनको लगा है, इतना चार सौ चालीस वोल्ट का, कितने का होता है,
चार सौ चालीस
चार सौ चालीस वोल्ट का शॉक बैठा है. अब उसमें बाहर निकलो, आगे के चुनाव की तैयारी करो, लेकिन उनको ये पता ही नहीं हो रहा है कि इतनी बड़ी हार कैसे हुई. अरे बाबा, ढाई साल हमने जो काम किया है उस काम का ये नतीजा है. और loksabha में फेक नैरेटिव आपने फैलाया, फेक नैरेटिव से कुछ वोट बटोरे, लेकिन विधानसभा में हमारे महाराष्ट्र के लाडले बहनी, लाडले बहनों ने, लाडले भाइयों ने, लाडले किसानों ने, लाडले सीनियर सिटीजन, लाडले हमारे युवा, सब ने मिलकर हमें वोट दिया है, महायुति को वोट दिया है. ये एक्सेप्ट करना चाहिए, हार को एक्सेप्ट करना चाहिए. जब हम हारते हैं तो हम कहते हैं ये लोगों का दिया हुआ कौल है, लेकिन वो जब हारते हैं तो ईवीएम को गाली देते हैं, चुनाव आयोग को गाली देते हैं, कोर्ट तक को गाली देते हैं, और अभी तो कहते हैं ये वोटर लिस्ट फर्जी है. अभी यहाँ पर क्या कहे उनको. और इसलिए मैं इतना ही कहता हूँ, ये ये जो दिल्ली में भी चुनाव हारने वाले हैं ये उनको पता चला है, इसलिए ये ईवीएम, ये वोटर लिस्ट, इसके ऊपर आरोप लगा रहे. ये देश में जो आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी जितनी बड़ी योजना करी, अभी जो बजट बन गया, बजट में तो ये बजट में आम आदमी के लिए, सामान्य नागरिक के लिए कितना दिया.
जी
जो नौकरी करते हैं उनको तो बारह लाख तक के इस पे इनकम टैक्स फ्री कर दिया. क्या क्या नहीं किया, इंफ्रास्ट्रक्चर के लिए किया, किसानों के लिए किया है, महिलाओं के लिए किया है, युवाओं के लिए किया है, सबके लिए किया है. और इसलिए इसका नतीजा लोग आने वाले सब चुनाव में महायुति के और एन डी ए के साथ रहेंगे। अभी इनको इनके पैरों तले जमीन खिसक चुकी है, इनको आरोप के सिवा कुछ आता नहीं है। आरोप लगाए गए जितना उतना पब्लिक इनको हराएगी।
सर, दूसरी बात की
जितना आरोप लगाएंगे, आपको मालूम है, मुझ पर आरोप लगाया, आदरणीय मोदी जी के ऊपर आरोप लगाया, अमित भाई के ऊपर आरोप लगाया, देवेंद्र जी के ऊपर आरोप लगाया, क्या हुआ नतीजा? लोगों ने वो उनको ऐसा मारा, ए क्या कौन सा अमिताभ बच्चन के एक ही मारा लेकिन सॉलिड मारा।
लेकिन सॉलिड
वैसे हमारे मतदाताओं ने ये विधानसभा में एक ही मारा लेकिन सॉलिड मारा। अभी उनको कुछ समझ में नहीं आ रहा है।
समझ में नहीं आ रहा। ऑपरेशन टायगर की काफी चर्चा हो रही है.
टायगर की भीती वाटू लागली.
शिवसेना का टाइगर कितने खासदारों को लेकर
टायगर आज आज सब सब सब
अरे शिवसेना यही टाइगर वाली पार्टी है।
के आएगा?
शिवसेना टाइगर की, वाघ की पार्टी है। असली वाघ और नकली वाघ ये आपको मालूम है। और मराठी में कहते हैं की वाघाचं कातडं पांघरून वाघ होता येत नाही, त्याला वाघाचं काळीज लागतं। आणि म्हणून आता बघा, देखो आज महाराष्ट्र में क्या है, महाराष्ट्र में सुपड़ा साफ हो गया, लैंडस्लाइड मैंडेट मिल गया।
कोई बात नहीं.
क्यों? क्योंकि हमने काम किया। खाली सिर्फ फेसबुक LIVE से काम होता है क्या? होता है क्या?
नहीं नहीं नहीं.
लोगों में जाना पड़ता है, फेस टू फेस मिलना पड़ता है। आरोप करके काम होता है क्या? हम आरोप आरोप का उत्तर आरोप से देते हैं क्या? नहीं। मैंने कहा है मैं आरोप का उत्तर आ, काम से दूंगा, और वही हम कर रहे हैं। लोगों को वही चाहिए, जनता को क्या चाहिए? ये गाली गलोच आरोप ये नहीं पसंद। लोगों के लिए क्या योजना बनाई है आपने, लोगों के लिए क्या विकास किया है, ये लोग देखते हैं और चाहते हैं, और वो हम कर रहे, करते रहेंगे।
हम्म हम्म
और ये इस देश को मोदी जी आगे बढ़ा रहे हैं, इसलिए दिल्ली में भी बहुत बड़ी जीत एन डी ए को मिलेगी।
आपकी लीडरशिप को पसंद कर रहे हैं लोग, आपकी लीडरशिप को पसंद कर रहे हैं लोग.
ये आपके साथ भी आएंगे, आपके साथ आपके साथ आने वाले दिनों में सांसद विधायक आएंगे काम को लेकर.
कितने सारे सांसद जो है वो आप आपके साथ आ सकते हैं? कितने लोगों से आपकी बात हुई है?
अरे भाई देखो, मेरे साथ तो सब सब लोग मेरे से बात करते हैं, सब लोग मेरे सब पार्टी के लोग मेरे से बात करते हैं, क्योंकि मैं काम करने वाला हूँ। विकास निधि के लिए या और कुछ काम के लिए हर पार्टी के लोग मेरे से संपर्क में रहते हैं। इसका आप राजनीतिक अर्थ क्यों निकालते हो? और इसलिए मैं इतना ही कहूँगा कि आपको आ, आज के जिन्होंने प्रवेश किया है उन सबका मैं बहुत ही हृदय से स्वागत करता हूं. जो विश्वास उन्होंने दिलाया है, जताया है, वो विश्वास को बरकरार रखने का काम हम करें.
नहीं, बड़े नेताओं के बड़े नेताओं बड़े नेताओं के भी प्रवेश होंगे क्या?
जो आना चाहते हैं उनके लिए दरवाजा खुला है क्या? जो आना चाहते हैं उनके लिए दरवाजा?
अरे हम मैं वर्षा में था तभी भी दरवाजे खुले थे, अभी इधर है, इधर भी दरवाजे खुले हैं.
Sir sir
नहीं, बड़े नेताओं के भी प्रवेश होंगे, बड़े नेताओं के, सांसदों के, विधायकों के सभी.
अरे भाई इतने क्यों घाई कर रहे हो, अभी शांति रखो थोड़ा.
पिक्चर अभी बाकी है, picture अभी बाकी है क्या?
sir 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 narco depart sir narco depart
ये ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, जाओ.
sir narco डिपार्टमेंटची मोठी कारवाई झाली, त्यानिमित्तानं AMIT SHAH यांनी सरकारचं आणि नार्को डिपार्टमेंटचं अभिनंदन केलेलं आहे.
Yes,
दोनशे कोटीचे ड्रग्ज पकडले.
बिलकुल drug free Mumbai, drug free Maharashtra आम्हाला करायचं आहे. या ड्रगमुळे या ठिकाणी जी काय तरुण पिढी बर्बाद होती आहे, अशा लोकांच्या मुळाशी जायचं आहे, त्यांची पाळंमुळं खोदून काढायची आहे, त्यांना जेलमध्ये टाकायचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर, मुंबईमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर हे ड्रगच्या विरोधामध्ये कारवाई सुरू आहे. त्यामुळे ड्रग मुक्त मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, आम्हाला ही तरुण पिढी ही आपल्या देशाचं भवितव्य आहे. आणि म्हणून ते पोलिसांनी केलेल्या कारवाईचं AMIT SHAH साहेबांनी कौतुक केलेलं आहे. मी AMIT SHAH साहेबांना धन्यवाद देतो.
thank you.